पर्यंत एवढ्या पन्नास वर्षात जे काही आज जे जे आम्ही संकल्पना जी हो- सगळ्यांच्या माध्यमातून पुढे आली आणि आज
जे स्मारक आहे, येणाऱ्या पिढ्यांना निश्चितपणे प्रेरणा देईल.
आणि आम्ही हा विषय लावून धरला होता, तर त्या विषयाला आम्हाला खूप संघर्ष करावा लागला आणि
महात्मा.
ज्योती
त्याच्या
जय ज्योती.
क्रांतिसूर्य महात्मा जोतिराव फुले व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकासमोर आज मी आजच्या दिवशी इथं उभं राहून आज मला हा स- म्हणजे सुवर्णयोग येत आहे. याला म्हणतो आपण की सोन्याचा दिवस आज हा झाला की भूतो न भविष्यती, की ज्या या महामानवांच्या यांच्या स्मृतीचे आम्ही जे काही पाईकत्व आम्ही घेतलं होतं, आज जवळजवळ नाना भीमराव नाना आम्ही जे यांच्या आमच्या आधी जे काही आपले अ, ब- बाबूराव अप्पा, डॉक्टर पी एन माळी वगैरे यांची संकल्पना आम्ही पुढे खेचत आणली आणि आम्ही हा विषय लावून धरला होता, तर त्या विषयाला आम्हाला खूप संघर्ष करावा लागला. आणि त्याच्या पुढची आता म्हणजे लेटेस्ट जी पिढी ही आजची की जे आणि आपल्या अ, तालुक्याला एक जे की नेतृत्व पाहिजे होतं, योग्य नेतृत्व आपल्याला ह्यावेळेस मिळालं आणि ते मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालं. आणि मंगेशदादांनी आमचा हा विषय मनावर घेतला आणि याला चालना मिळाली आणि अवघ्या अठ्ठेचाळीस तासात त्यांनी जी आर आणला आणि सावित्रीबाई फुले आणि अ, ब- ज्योतिबा फुले यांचं स्मारक त्यांनी अवघ्या दहा महिन्यात उभं केलं. खरोखर ही खूपच आपल्या समाजासाठीच नव्हे, अवघ्या मानव समाजासाठी खूपच वाखाणण्याजोगी आणि अ, गौरवास्पद अशी गोष्ट आहे की आज चाळीसगाव शहरात आत्तापर्यंत एवढ्या पन्नास वर्षात जे काही आज जे जे आम्ही संकल्पना जी हो- सगळ्यांच्या माध्यमातून पुढे आली आणि आज ती अ, म्हणजे पूर्ण पूर्णत्वात आली आणि आजचा हा दिवस खरोखर मोठा सोन्याचा दिवस हा उजाडला. आणि आज अ, सन्माननीय भुजबळ साहेब व गिरीश महाजन सा- अ, गिरीश महाजन सा- साहेब यांच्या माध्यमातून यांच्या हस्ते आज हे उद्घाटन झालं आणि हे लोकार्पण सोहळा म- छान सुंदरपणे पार पडला आणि या सोहळ्याचे आम्ही साक्षीदार झालो. आम्ही खरं स्वतःला धन्य समजतो आहे आणि अ, ह्या महात्म्यांना मी शतशः नमन करतो आहे.
आजचा जो सोन्याचा दिवस असंच म्हणेन मी का, याच्या मागचं कारण असं आहे की गेल्या तेरा वर्षापासून हा आमचा समाजाचा संघर्ष चालू होता. तर हा संघर्ष आज मंगेशदादांच्या माध्यमातून हा पूर्ण झालेला आहे. तर आजच्या तरुण पिढीला सांगावं असं वाटतं की हे पुतळे महापुरुषांचे का व्हावेत, की यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे, यांनी काय केलेलं आहे, समाजासाठी काय केलेलं आहे. तर आज ज्या गो पिढीला आज कुठलाही या महापुरुषांची आठवण राहिलेली नाही. आता बऱ्याच जणांना वाटतं की जर कधी विचारलं सावित्रीबाई यांचं कार्य काय होतं तर महिलांना सुद्धा सांगता येणार नाही आज की त्यांनी काय केलेलं आहे महिलांसाठी. म्हणून आज आहे आमचा तेरा वर्षापासून माझा व पी झेड माळी साहेब आज इंजिनियर होते रेल्वेचे, त्या काळात त्यांना वेळ नसताना सुद्धा त्यावेळेस आम्हाला समाजाच्या लोकांसाठी त्यांनी वेळ दिला आणि आज हे पूर्णत्वास आले.
चाळीसगाव तालुक्यामध्ये, चाळीसगाव नगरीमध्ये महात्मा फुलेंचं स्मारक व्हावं ही समस्त फुलेप्रेमींची आणि माळी समाजाची मागणी होती. अनेक दिवसापासून महात्मा फुले स्मारक समिती यासाठी प्रयत्न करत होती आणि त्या प्रयत्नाला यश या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय मंगेशदादांच्या रूपाने आलं आणि आज या ठिकाणी दिनांक चोवीस ऑगस्टला या ठिकाणी लोकार्पण सोहळा पार पडला. खरं तर महापुरुषांच्या विचाराची समाजाला समाजाच्या प्रगतीसाठी खूप आवश्यकता असते आणि त्या दृष्टीने आपण जर विचार केला तर हे जे स्मारक आहे येणाऱ्या पिढ्यांना निश्चितपणे प्रेरणा देईल. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे विचार या देशाला नक्कीच पुढे नेतील.